नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या डी एस व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आजचा व्लॉग म्हणजे आम्ही चाललो आहे मुंबईला आज. मी आणि मयूर आहे आणि आमचा पद्या भाऊ आहे. तर बघू शकता आजच्या ब्लॉगतर्फे मी दाखवतो आम्ही मुंबईला जाता जाताना प्रवास. तर बघू शकता आम्ही काय काय करतोय आज. तर मयूर येतोय आता, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आमची गाव आंबा नाही धरलेत मित्रांनो कलंबावर या. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. तर दाखवतो तुम्हाला आज मुंबईला जातानाचा प्रवास. तर बघा. तर मंडळी फायनली मयूर आलेला आहे. आठ वाजून गेलेले आहेत. तर बघू शकता, जरा लवकर उठ चाल्या.
नमस्कार मंडळी. होय चल आम्ही आहेत चल.
आपली गाडी कुठं आहे?
गाडीवर आहे काय?
ते आम्ही नेक्सॉन घेऊन जाणार आहोत, नवीनच आहे.
तर आता बघू शकता आप- आमचं कोकण.
हा बघू शकता, हा एक कलाकार आहे
बघू शकता आमचं कोकण.
कोकण.
बघा कोकण आमचं कोकण.
हे बघा कोकणात गुरा म्हटली तर लोकांनी बघा इकडे वर्डी बिर्डी आणला नाही पण सगळ्या.
बघा.
तर बघू शकता सर्व तयारी चालू आहे खाली आमची. आम्ही तिघं जण आहोत. शकता मित्रांनो, फायनली गाडी धुवून बिवून झालेली आहे. जावा शाले जावा ए लास्टाच हे. आता निलेश तोयने आलेला आहे, अचानक तो पण निघालाय.
चला जाग निघालेले आहे कपडे
गाव कुठलं सांगा.
तर बघू शकता मित्रांनो, मुंबई दोनशे चाळीस किलोमीटर आहे अजून.
सडाला पिकअप घेत नाही, ह्या हॉटेलला आहे. बबलू तू आला होतास मुंबई?
नाही.
बघता येत आता
हा, थोड्या वेळाने ये ना. काय हे काय समोर आमचा तसा एक खिलाडी आहे सांगणारा. आम्ही ऑलरेडी अगोदर त्याला तिकडे तसं आधीच सांगेल. हा कुठे येतोय गावी?
गावी येतोस काय?
हा येतोय ना तिकडे, येतोयस ना म्हणा. आज सुट्टी आहे ना, सुट्टी आहे त्याला आज पाच.
आता सुट्टी आहे काय तुला? हा ये रात रात्री ये
रात्री कुठं, संध्याकाळी ये सहा वाजता वाशीला ये.
सहा वाजता ये की. हसायला लागला बघ गडी मागचा पोरे मागं बघ ना, मागं बघ
हा
यानं काय झालं हसायला लागला.
हसायला लागला.
फ्री फायर मध्ये फॅक्टरी बघा.
हम्म.
पैसे मारते.
मित्रांनो, बरोबर तीन वाजलेले आहेत. आता जरा पोट पाण्याचं बघायला लागणार आहे म्हणून जेवायला आलेलो आहे हॉटेल अनिकेत गार्डन रेस्टॉरंटमध्ये. तर बघू शकता, आमच्यासोबत आमचा वर्गमित्र निलेश सोयने देखील आहे, मयूर सुक्कम स्टार. या आमचे हे आहेत. थंडा बिंडा सर्व मिळतो इथे. आता रसना वगैरे आहे दुपारचा. आपली बिर्याणी आलेली आहे, तर बघू शकता.
बिर्याणी एवढी
हसायला लागला बघ गडी. मागचा पर्यंत मागं बघ ना, मागं बघ.
हा?
यानं काय केलं? हसायला लागला.
हसायला लागला.
फ्री फायर मध्ये फॅक्टरी बघा.
मित्रांनो, बरोबर तीन वाजलेले आहेत. आता जरा पोट पाण्याचं बघायला लागणार आहे म्हणून जेवायला आलेलो आहे हॉटेल अनिकेत गार्डन रेस्टॉरंटमध्ये. तर बघू शकता, आमच्यासोबत आमचा वर्गमित्र निलेश सोयने देखील आहे, मयूर सुक्कम स्टार. या आमचे हे आहेत. आपली बिर्याणी आलेली आहे.
हसायला लागला बघ गडी. मागचा पर्यंत मागं बघ ना, मागं बघ. यानं काय केलं? हसायला लागला.
हसायला लागला.
फ्री फ्री फायर मधली फॅक्टरी बघा.
तर फायनली आम्ही आलोय मंडळी मुंबईला. तर आता आम्ही वाशीमध्ये आहोत. तर बघू शकता दिवसभर एकदम प्रवास करून आता थोडं दमलोय आम्ही सर्वजण. आणि निलेश सोयने बघू शकता, मयूर सुकम कॉलवर बोलतोय. तर बघू शकता जबरदस्त असं वातावरण बघू शकता. इकडं सर्व जेवण वगैरे इकडं काम चालू असतंय. वडे विडे आहेत करतात इकडे. हा लय लाजतो हा मित्रांनो, लय लाजतो हा.